सांगलीमध्ये एक वेगळीच घटना घडलेली आहे. वडिलांना पाहताच अक्षरशः मुलाने खुर्चीवर बसवले. असं का करण्यात आलं आणि ही घटना एवढी चर्चेत का आलेली आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहावंच लागेल. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल, चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. आता दुष्काळाशी झुंजणाऱ्या त्या गावामध्ये पावनगड नावाच्या वस्तीवर एक कुटुंब राहत होते. ही वस्ती नेहमीच निसर्गाच्या लहरीपणाचा सामना करत होती. कधी पाण्याची भीषण टंचाई तर कधी अतिवृष्टीमुळे पिकांचे होणारे नुकसान. यात वस याच वस्तीवर रामभाऊ आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई, त्यांचा मुलगा अविनाश आणि दोन मुली असे त्यांचे छोटेसे विश्व होते. रामभाऊचे जीवन म्हणजे अक्षरशः मातीशी चालले चाललेला ते रोजचा संघर्ष. जिरायती शेतीवर अवलंबून असल्याने आणि पाण्याचा शोध सर्वत्र शोध नसल्याने त्यांच्या कुटुंबाची अक्षरशः त्यांच्या पुढे एक मोठं आव्हान होतं. रामभाऊ स्वतः फारसे शिकलेले नव्हते. परिस्थितीने त्यांना शाळेपासून दूर ठेवले होते, पण शिक्षणाचे महत्त्व त्यांना पुरेपूर माहिती होते. त्यांच्या मनात एक विचार सारखा घोळत होता. आता तो विचार नक्की काय होता आणि या घटनेमध्ये असं काय घडलं होतं की वडिलांना पाहताच मुलाने अक्षरशः खुर्चीवर बसवलं, असा तो क्षण काय होता आणि पुढे या घटनेमध्ये असं काय घडलेलं आहे की अक्षरशः मग संपूर्ण महाराष्ट्र आश्चर्यचकित झालेला आहे. आपली मुले विशेष अविनाश शिकून मोठे व्हावेत आणि त्यांना आपल्यासारखे कष्टमय आयुष्य जगू जगू लागू नये. अविनाश लहानपणापासूनच हुशार आणि अभ्यासू होता. शाळेत नेहमीच तो पहिल्या क्रमांकाने पास होत असे. त्याला पाहून रामभाऊंच्या मनात आशेचा किरण जागा होत होता. अविनाशचे प्राथमिक शिक्षण पावनगडच्या जिल्हा परिषद शाळेत झाले. शाळेची इमारत जुनी असली तरी तेथील शिक्षक अत्यंत तळमळीने मुलांना शिकवत असत. अविनाशला गणित आणि विज्ञानात विशेष रुची होती. तो नेहमी प्रश्न विचारायचा, नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करायचा. पाचवी उत्तीर्ण झाल्यावर अविनाशला पुढील शिक्षणासाठी जवळच्या गावातील माध्यमिक विद्यालयात पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. मग असं या घटनेमध्ये काय घडलं ते तुम्ही पुढे पहा. आता तेथील शाळेत जाण्यासाठी त्याला रोज तीन किलोमीटरची पायपीट करावी लागायची. वाटेत नाले, शेताचे बांध आणि कधीकधी तर भर उन्हात तापलेली जमीन पार करावी लागत असे. पण शिक्षणाची ओढ त्याला कधीच थकवत नव्हती. माध्यमिक शिक्षण पूर्ण करत असताना अविनाशच्या मनात भविष्याबद्दल अनेक विचार येऊ लागले. त्याला उच्च शिक्षण घ्यायचे होते, पण आर्थिक परिस्थितीची जाणीव त्याला होती. दहावीत त्याने बोर्डात उत्कृष्ट गुण मिळवले, त्यामुळे ज्यामुळे त्याचे नाव शाळेत चमकले. शिक्षकांनी त्याचे कौतुक केले आणि त्याला पुढे शिक्षणासाठी मोठ्या शहरात जाण्याचा सल्ला दिला. आता रामभाऊंना आपल्या मुलीची प्रगती पाहून अभिमान वाटत होता आणि मुलाचीही प्रगती पाहून अभिमान वाटला. पण त्यांच्या डोळ्यासमोर आर्थिक प्रश्न उभे राहिले. त्यांच्याकडे जी थोडीफार जमीन होती ती सुद्धा दुष्काळामुळे फारसे उत्पन्न देत नव्हती.
एके दिवशी रामभाऊंनी अविनाशला जवळ बोलवले. त्यांच्या मग आवाजात काहीतरी चिंता आणि काहीसा निर्धार होता. अविनाश, मला माहीत आहे तुला खूप शिकायचं आहे. तुझे गुरुजी पण तेच सांगत आहेत. आपल्याकडे आता काहीच नाही, पण मी तुला शिकवणारच. आपली जी दोन एकर जमीन आहे ती मी विकण्याचा विचार करत आहे. अविनाशला हे ऐकून धक्काच बसला. त्यांच्या कुटुंबाचा तो एकमेव आधार होता. नको बाबा, जमीन विकू नका, मी शेती करीन आणि तुम्हाला मदत करीन. पण रामभाऊंनी त्याला समजावले, बेटा, ही जमीन आज आहे उद्या नाही, पण शिक्षण हे तुझ्यासोबत आयुष्यभर राहील. तू शिकून मोठा हो, हीच माझी इच्छा आहे. जड अंतकरणाने रामभाऊंनी आपली जमीन विकली. त्यातून मिळालेल्या पैशातून त्यांनी अविनाशला मग सोलापूरला पाठवले. अभियांत्रिकीचे शिक्षण घेण्यासाठी सोलापूरच्या एका नामांकित अभियांत्रिकी महाविद्यालयात अविनाशने प्रवेश घेतला. नवीन शहर, नवीन वातावरण आणि अभ्यासाचा आवाक पाहून त्याला सुरुवातीला थोडा त्रास झाला, पण रामभाऊंच्या त्यागाची आठवण त्याला सतत प्रेरणा देत राहिली. मग पुढे असं काय या घटनेमध्ये झालं की अक्षरशः ती जी जमीन विकलेली होती तो दुप्पट घेऊ शकतो. असं या घटनेत काय झालं की मग वडिलांना पाहताच तो अक्षरशः आपल्या वडिलांना खुर्चीवर बसवतो. त्याचबरोबर ती विकलेली जमीन आहे, आता ती विकलेली जमीन काय तर त्याच्या दुप्पट तो आता जमीन घेऊ शकतो. असं काय घडलेलं आहे ते पहा. मग तो त्या शहरामध्ये गेल्यानंतर वसतिगृहात तो राहू लागला. मिळेल ती छोटी मोठी कामे करू लागला. तो आपला खर्च भागवण्याचा प्रयत्न करत असे. त्याच्या मनात एकच ध्येय होते की I S अधिकारी बनणे. त्याला माहिती होते की केवळ चांगले अभियंता बनून त्याला थांबायचे नाही, तर समाजासाठी काहीतरी मोठे करायचे आहे. अभियांत्रिकीचे शिक्षण पूर्ण झाल्यावर त्याला एका मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी मिळाली, पण अविनाशने ती स्वीकारली नाही. त्याने आपल्या वडिलांना सांगितले, बाबा, मी आता I S परीक्षेची तयारी करणार आहे, मला जिल्हाधिकारी बनायचं आहे. रामभाऊंना त्याच्या ध्येयाची जाणीव होती आणि त्यांनी त्याला पूर्ण पाठिंबा दिला. अविनाश पुणे आणि नंतर दिल्लीला जाऊन केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करू लागला. यू पी एस सीचा प्रवास सोपा नव्हता. दिवस रात्र अभ्यास, निराशा आणि अपयशाचे क्षण आले, पण अविनाशने हार मानली नाही. रामभाऊ आणि लक्ष्मीबाई त्याला नेहमी फोन करून धीर देत असत. अविनाश, तू नक्की यशस्वी होशील, आम्हाला विश्वास आहे. त्याच्या शब्दांनी अविनाशला एक नवीन ऊर्जा मिळाली असे. अविनाशच्या मेहनतीचे फळ त्यांना मिळाले. पहिल्याच प्रयत्नात त्याने वनसेवा परीक्षेत देशात चांगला क्रमांक मिळवला, पण त्याचे खरे स्वप्न I S अधिकारी बनण्याचे होते. दुसऱ्या प्रयत्नात त्याने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात दोनशे सत्तरवा दोनशे सत्तरवा क्रमांक पटकावला आणि I S होण्याचे त्याचे स्वप्न पूर्ण झाले. पावनगडच्या वस्तीवर आणि शेंबडी गावामध्ये ती बातमी वाऱ्यासारखी पसरली. सगळ्यांना अविनाशचा अभिमान वाटला.
प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर अविनाशला उत्तर प्रदेशातील एका मागास जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी म्हणून नेमणूक मिळाली. पदभार स्वीकारल्यानंतर त्याने ठरवले की आपल्या यशाचे खरे श्रेय ज्यांनी दिले ते आपल्या वडिलांनी त्यांना खुर्चीवर बसवून त्यांचा सन्मान केला. म्हणजे वडील त्याचे काम पाहण्यासाठी आले होते आणि अक्षरशः मग त्याने ती कृती केलेली आहे. जेव्हा वडील आपल्या मुलाचे काम बघण्यासाठी तेथे आले होते आणि अक्षरशः वडिलांना पाहताच त्याने वडिलांना थेट खुर्चीवरच बसवले आणि तो सन्मान दिला. रामभाऊ आणि लक्ष्मीबाईंना उत्तर प्रदेशात बोलवले. त्यांना सरकारी गाडीतून आणण्यात आले. रामभाऊ आणि लक्ष्मीबाईंनी कधीही असे मोठे कार्यालय पाहिले नव्हते. कार्यालयात प्रवेश करताच अविनाश त्यांनी त्याने आपल्या खुर्चीकडे त्यांना घेऊन गेला. त्याने रामभाऊंना आदराने खुर्चीवर बसवले, मग पुन्हा आईला सुद्धा बसवले. रामभाऊंना विश्वास बसेना की त्यांचा मुलगा जो आहे, ज्याला शिक शिकवण्यासाठी त्यांनी आपली जमीन विकली होती, तो आज एवढ्या मोठ्या पदावर पोहोचला आहे की त्यांनी मग त्यांना आपल्या खुर्चीवर बसून सन्मानित करत आहे. त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. त्यांना आपल्या आयुष्याचे ते कष्ट, रात्रंदिवस केलेली मेहनत आठवली. अविनाशने त्यांच्या पाया पडत सांगितले, बाबा, आज मी जे काही आहे ते फक्त तुमच्यामुळेच, तुमच्या त्यागामुळे आणि विश्वासामुळेच हे शक्य झालेले आहे. रामभाऊंनी अविनाशला मिठी मारली. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि अभिमानाचे भाव स्पष्ट दिसत होते. जी दोन एकर जमीन विकली होती, आता अविनाश जो आहे तो दहा एकरापर्यंत तो जमीन सहज घेऊ शकतो असा त्याला एवढा मोठा पगार आता मिळणार होता. वडिलांच्या त्यागाचा आणि त्यांच्या स्वप्नांचा आणि एका मुलाने तो त्याग सार्थकी लावल्याचा होता. हे पाहून कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी भारावून गेले. त्यांनी अविनाशच्या या कृतीचे खूप कौतुक केले. अविनाशने आपल्या जिल्ह्यातील विकासासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. त्यांनी शिक्षण, पाणी आणि शेती सुधारण्यासाठी अनेक योजना राबवल्या. त्याला आठवत होते की त्याच्या वडिलांनी पाणी आणि शेतीसाठी किती संघर्ष केला होता. त्याने आपल्या कामातून हे सिद्ध केले की कष्टाने आणि ध्येयनिष्ठेने कोणतेही स्वप्न साकारता येते. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. अक्षरशः वडिलांनी मुलासाठी दोन एकर जमीन विकली, परंतु जेव्हा मुलगा मोठ्या पदावर गेला तेव्हा वडिलांना पाहताच त्याने खुर्चीवर बसवले. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.